नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बारा मार्च पाहूयात राज्यात येणाऱ्या दिवसांत कसं वातावरण राहील. सर्वात प्रथम जे कमदाचा पट्टा विदर्भाच्या भागातून असा दक्षिणेकडून कर्नाटकपर्यंत विस्तारलेला आहे, पण हा खूप सत सध्या तरी शक्तिशाली नाही आहे, त्यामुळे काही अंशी ढगाळ वातावरण लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगलीचे दक्षिण भाग असेल किंवा चंद्रपूर, गडचिरोली दक्षिण भाग या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र विशेष पावसाचे ढग नाही आहेत आणि उद्यासुद्धा राज्यात विशेष पावसाची शक्यता नाही. पण जसं दिवस पुढे जातील तसं तसं साधारणतः पूर्व विदर्भाच्या आसपास हा कमी पट्टा थोडासा जास्त सक्रिय होऊ शकतोय आणि पंधरा तारखेच्या पुढे नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची किंवा उन्हाळी पावसाची शक्यता बनताना दिसत आहे. बाकी तोपर्यंत राज्यातील इतर ठिकाणीसुद्धा काय पावसाची शक्यता नाही. कसल्याही प्रकारचा ढगाळ वातावरणाचा सुद्धा जास्त काय अंदाज नाही. थोडेसे ढग दुपारनंतर मध्य महाराष्ट्राच्या आसपास निघतील आणि दक्षिणेकडील भागांच्या आसपास निघतील. या व्यतिरिक्त विशेष असं काही ढगाळ वातावरणसुद्धा राज्यात राहणार नाही. आणि तापमानाचं बोलायचं झालंच तर विदर्भातील बहुतांश भाग आहे त्या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. सोलापूर, सांगलीचा काय भाग असेल या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. बाकी अंतर्गत भाग आहेत कोकणाचे, या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस आणि किनारपट्टीला हेच तापमान बत्तीस ते चौतीस तर काही ठिकाणी चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटाच्या आसपास हे तापमान बत्तीस ते चौतीस आणि त्यातून जसं पुढे जाईल तसं चौतीस ते छत्तीस आणि छत्तीस ते अडतीस अशा प्रकारे तापमानात वाढ राहील. मराठवाडासुद्धा अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान मराठवाड्याच्या विभागात छत्तीस ते अडतीसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. जर हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.